नमस्कार सर्वांना. ज्या शेतीच्या आपली नर्सरी आहे त्या नर्सरीसाठी मस्तपैकी एक जुगाड बनवलेला आहे आपण. आणि जुगाड अशा प्रकारचा आहे की या नर्सरीची देखभाल करण्यासाठी बघा ही शिडी लावलेली आहे. त्या शिडीनं असं वरती जायचं, जाऊन दाखवतो. आणि ह्या सर्व लाकडी जुगाड आहे. हा एक खांबे उभे केलेले आहेत लाकडाचे. अशा प्रकारे हा असा झोपडा वर मस्तपैकी दिवसात आराम करण्यासाठी, रात्री झोपण्यासाठी सुसज्ज अशी मस्तपैकी एक झोपडी बनवलेली आहे. पाहू शकता आपण बघा अशा प्रकारे. आणि इथून वन्य प्राण्यांचा त्रास खूप आहे इकडे. मोर आहेत, रानडुक्कर वगैरे सगळे प्रकारचे येतात प्राणी. त्यामुळे हा त्या माकडा बिकडांपासून संरक्षण करण्यासाठी इथं माणूस राहतो आणि त्याची ही देखभाल करण्यासाठी असा हा देशी जुगाड बनवलेला आहे. तर पहा अशा प्रकारचं, आणि इथून संरक्षण देखील करता येतो. अशा प्रकारचं हे मस्तपैकी छत बी तयार करून घेतलेलं आहे त्याला. आणि ह्या इथं मस्तपैकी बसून हे सर्व याची राखण करण्यासाठी हा देशी जुगाड बनवलेला आहे. तर आवडल्यास नक्की कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.